शासन निर्णय आहे 28/11/2025चा. यामध्ये शासनाने काय म्हटलेलं आहे तर बघा, 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या नगर परिषद नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 करता मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी देण्याबाबत. तर या शासन निर्णयामध्ये शासनानं काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया. तर बघा, शासनाचं हे परिपत्रक आहे ज्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तर आपल्या देशाने लोकशाही पद्धती स्वीकारली असून 18 वर्षावरील नोंदणी केलेल्या सर्व नागरिकांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करणे अपेक्षित आहे. ही बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या परिच्छेद 135 बी नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये असे दिसून आले आहे की काही संस्था, आस्थापना इत्यादी त्यांच्या कामगारांना भरपगारी सुट्टी किंवा सवलत देत नाहीत. त्यामुळे अनेक मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहावे लागते, जे की लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. राज्य निवडणूक आयोगाने संदर्भीय पत्रान्वये निर्गमित केलेल्या आदेशानुसार 2/12/2025 रोजी सोबतच्या परिशिष्ट 1 मध्ये नमूद केल्याप्रमाणे नगर परिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका घेतल्या जाणार आहेत. सदर निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावण्यात यावा, तसेच महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगतच्या जिल्ह्यामध्ये परिशिष्ट 1 मध्ये नमूद केल्याप्रमाणे निवडणुकांमध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहेत. तर हे आदेश काय देण्यात आलेले आहेत तर बघा, निवडणूक होणाऱ्या मतदान केंद्र क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेरील कार्यरत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्याकरता भरपगारी सुट्टी देण्यात यावी. म्हणजे त्यांना काय सांगितलेलं आहे तर निवडणुकीच्या दिवशी त्यांना काय आहे तर भरपगारी सुट्टी देण्यात यावी. याशिवाय त्यांनी काय म्हटलेलं आहे तर सदर सुट्टी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींना लागू राहील. आता यामध्ये उदाहरणार्थ खाजगी कंपन्यांमधील आस्थापना असेल, सर्व दुकाने व इतर आस्थापना, निवासी, हॉटेल, गृहउद्योग, उद्योग, खाद्यगृहे, अन्नगृहे, नाट्यगृह, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना, तसेच माहिती तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल्स, रिटेलर्स या सगळ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि इथं काय म्हटलेलं आहे त्यांनी तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये अनुपस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल अशा धोकादायक किंवा लोकोपयोगी सेवेत अथवा आस्थापनाच्या संदर्भात संबंधित अधिकारी, कर्मचारी व कामगार इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी 2 ते 3 तासांची विशेष सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापना मालकांनी घेणे आवश्यक राहणार आहे. आता यानंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे तर वर नमूद केल्यानुसार उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींच्या मालकांनी, व्यवस्थापकांनी वरील सूचनांचे योग्य ते अनुपालन होईल याची काटेकोरपणे खबरदारी घ्यावी. मतदारांकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्याने मतदान करता येणे शक्य न झाल्याबाबतची तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित आस्थापनाविरुद्ध कारवाई करण्यात येईल. म्हणजे जर का एखादा आस्थापना अशा पद्धतीने जर का त्या दिवशी सुट्टी देणार नसेल तर काय आहे तर त्या आस्थापनाविरुद्ध कारवाई ही केली जाणार आहे. तर बघा, यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे तर कोणत्या नगर परिषदा, नगरपंचायती आहेत यांची पूर्ण त्यांनी यादी दिलेली आहे परिशिष्ट 1 मध्ये. आणि याच्यामध्ये त्यांनी यादीमध्ये या सगळ्या ज्या नगरपालिका, नगरपंचायती त्या आहेत या सगळ्यांमध्ये काय आहे तर इलेक्शन होणार आहे. आणि त्या दिवशी 2 तारखेला या सगळे जे कामगार आहेत, आस्थापनामध्ये काम करणारे कामगार आहेत, त्यांना तिथे सुट्टी देणं हे त्यांना आता बंधनकारक असणार आहे. आणि जर का असा कोणी एखादा आस्थापना किंवा जे व्यवस्थापक सुट्टी देणार नसतील आणि त्यांच्याकडं सरकारकडे अशा पद्धतीने जर का माहिती त्यांची तक्रार आली तर संबंधित जे आस्थापना आहेत, व्यवस्थापक आहे यांच्यावर योग्य ती कारवाई देखील केली जाणार आहे. तर बघा, इथे एकूण साधारणपणे किती आहेत टोटल जर का आपण बघितलं तर बघा 288 आहेत नगर परिषदा, नगरपंचायती. या खाली हा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हा शासन निर्णय सुद्धा मी देतोय, तिथं तुम्ही जाऊन काय करा तर हा निर्णय डाउनलोड करा आणि तुमच्याकडे ते तुम्ही पाहू शकता.